नीलांजन समाभासं रविपुत्रं
नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. माझ्या सर्व श्री स्वामी समर्थ भक्तांना आजचा दिवस एकदम शुभ आणि आनंदात जावो. आज दिनांक 29 नोव्हेंबर 2025, वार शनिवार. आज आपण आजच्या दिवसाचं मेष ते मीन राशीपर्यंत आपण राशी भविष्य बघणार आहोत. या राशी भविष्यामध्ये आपण आजचा तुमचा दिवस कसा असेल, तुमच्या करिअरमध्ये काय घडामोडी घडतील आणि तुमच्या रोजच्या घडामोडी, तुमचं आरोग्य, तुमच्या फायनान्स बद्दल असेल, तुमचं शुभ रंग काय आणि शुभ अंक काय, ह्या सर्व गोष्टी आपण राशी वाईज आपण या गोष्टी बघणार आहोत. चला तर मग आपण जाणून घेऊया आपला राशी भविष्य राशी वाईज काय आहे ते. त्याच्या आधी आपण आजचा स्वामींचा संदेश, आजच्या दिवसाचा वार शनिवार, तर आजच्या दिवसाचा स्वामींचा संदेश काय आहे तर आपण ते पहिलं जाणून घेऊया. तर स्वामींचा संदेश आपल्या सर्वांसाठीच असा आहे, आज आपण मनातली भीती एक बाजूला ठेवली पाहिजे. मनातील भीती बाजूला ठेवून आपण केलेली सेवा, मेहनत आणि प्रामाणिकपणा योग्य फळ देणार आहे. त्यामुळे आपल्याला स्वामी म्हणतात, तुम्ही केलेली जी सेवा आहे, मेहनत आहे आणि प्रामाणिकपणा तुला योग्य फळ देणार आहे. मी तुझ्या पाठीशी आहे, विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. असा हा स्वामींचा संदेश आपल्या सर्वांसाठी आहे आजचा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. किती छान आहे ना हा संदेश. चला तर मग बघूया आपण राशी वाईज सुद्धा स्वामींचा संदेश काय आहे ते. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीसाठी स्वामींचा संदेश पहिलं बघूया, त्यानंतर आपण बाकीचं नंतर बघूया. तर मेष राशीसाठी स्वामींचा संदेश आहे, धैर्य ठेव, तुझ्या प्रयत्नांना फळ मिळणारच. हा स्वामींचा संदेश आहे मेष राशीसाठी. करिअरमध्ये त्यांचं ऑफिसमध्ये त्यांना नवीन दिशा मिळण्याची शक्यता आहे. त्यांचं जे पण आज ते निर्णय घेतील तो निर्णय त्यांचा योग्य राहील आणि तो सर्वांना आवडेल. फायनान्स, हलका आर्थिक लाभ होऊ शकतो. प्रेमात जवळीक वाढेल. आरोग्य, थकवा दूर होईल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे 4. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीसाठी स्वामींचा आजचा संदेश आहे, स्वामी शांत मनाने केलेला निर्णय तुला नक्कीच फायदा देईल. वरिष्ठ तुमच्यावर खुश होतील. फायनान्स, स्थिर उत्पन्न. लव, प्रेम, नात्यामध्ये समाधान होईल. आरोग्य, पचन सुधारेल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे 6. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीसाठी स्वामींचा संदेश आहे, स्वामी म्हणतात आज तुझे शब्द कोणाला तरी प्रेरणा देतील. प्रेम, पूर्ण करायच्या कामांना गती भेटेल. पैशाचे योग्य नियोजन आवश्यक आहे तुम्हाला. संवाद हा गोड, हा नात्यामध्ये संवाद गोड असायला हवा. आरोग्य, थोडासा स्ट्रेस कमी करायचा आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे गुलाबी आणि शुभ अंक आहे 3. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशींसाठी स्वामींचा संदेश आहे. स्वामी म्हणतात, कुटुंबाची साथ तुझी ताकद आहे. कामाशी निगडीत तुम्हाला अडथळे येऊ शकतात करिअरमध्ये. फायनान्समध्ये बचतीचा तुम्हाला फायदा होईल. प्रेम, कुटुंबासोबत तुम्हाला नक्कीच आनंद मिळेल. आरोग्य, थोडासा थकवा जाणवू शकतो. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे 2. त्यानंतर पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशींच्या लोकांसाठी स्वामींचा संदेश आहे. स्वामी म्हणतात, तुझा आत्मविश्वास तुला यशाकडे नेईल.
आजकल सब बोलते हैं एसआईपी स्टार्ट कर।
करिअरमध्ये तुम्हाला चांगलंच कौतुक मिळू शकते.
कब, कहाँ, कैसे और कितना, ये कोई नहीं बताता।
आज नफा मिळण्याची शक्यता आहे तुम्हाला.
बस इतना ही। चल अभी स्टार्ट करते हैं।
पार्टनरचा तुम्हाला चांगला सपोर्ट भेटू शकतो.
जल्दी करवा खोल।
आरोग्य, तुम्हाला ऊर्जा वाढेल आणि
अभी नहीं, मेरी कैब आ रही है।
उससे पहले हो जाएगा।
ऊर्जायुक्त तुम्ही आज राहाल, सकारात्मक राहाल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे सुवर्ण आणि शुभ अंक आहे 9. पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशींसाठी स्वामींचा संदेश आहे. स्वामी म्हणतात, सूक्ष्म निरीक्षण कर, योग्य मार्ग दिसेल. करिअरमध्ये कामामध्ये अचूकता वाढव. गुंतवणुकीसाठी तुम्हाला आजचा दिवस तुमच्यासाठी खूप खास आहे, तर गुंतवणूक तुम्ही करू शकता. प्रेमाबद्दल जे आहे तर बघितलं तर प्रेमाबद्दल मनातील शंका दूर करावा लागेल. आरोग्य, त्वचेची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे निळा आणि शुभ अंक आहे 7. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशींसाठी स्वामींचा संदेश आहे. स्वामी म्हणतात, समतोल राख, परिस्थिती आपल्या बाजूला येईल. करिअरमध्ये लहान तणाव फळ चांगले मिळेल. खर्चावर नियंत्रण करावं लागेल तुम्हाला आज. थोडे जर तुमच्या काही नात्यामध्ये किंवा तुमच्या प्रेमामध्ये जर काही गैरसमज असेल तर तुम्हाला आज ते दूर होतील तुमचे. तुम्हाला ऍसिडिटीचा त्रास असं होऊ शकतो, त्यासाठी तुम्हाला त्यापासून सावध राहावं लागेल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे क्रीम आणि शुभ अंक आहे 5. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी स्वामींचा संदेश आहे. स्वामी म्हणतात, तुझे धैर्य आज तुला जिंकवेल. करिअर, मोठा निर्णय अनुकूल होईल. चांगला तुम्हाला आर्थिक लाभ पण होईल. प्रेम आकर्षण वाढेल. आरोग्यामध्ये तुम्हाला मन शांत ठेवावं लागेल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे 8. पुढची रास आहे धनुरास. धनु राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस हा प्रवासाचे योग येतील आणि नवीन कामामध्ये, नवीन काम जर आहे त्याच्यामध्ये तुमचं काम शुभ असेल. नवीन काम जर तुम्ही एखादं काम हातामध्ये घेताय तर ते काम तुमच्यासाठी एकदम शुभ असेल. करिअरमध्ये कामात नवीन संधी मिळू शकते तुम्हाला. फायनान्स, आर्थिक फायदा होईल. प्रेम, एकमेकाची समज वाढेल.
पायात थोडासा थकवा जाणवू शकतो तुम्हाला.
नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्.
आरोग्यासाठी थोडंसं पाय वगैरे दुखू शकतात. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे जांभळा आणि शुभ अंक आहे 1. पुढची रास आहे मकर रास. मकर राशींसाठी आजचा स्वामींचा संदेश काय आहे? तुझा परिश्रम आजच फळ देईल. तुमच्यामध्ये आजचं जे करिअर आहे, टीमवर्क तुमचं एकदम उत्तम राहील. तुमच्या पैशाच्या बाबतीमध्ये तुमची बचत वाढेल. तुमचं नातं एकदम मजबूतीचं असेल, एकदम प्रेम असेल किंवा घरामध्ये जर असेल तर नातं एकदम मजबूतीचं राहील.
नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्.
आरोग्य, जुना त्रास दूर होईल तुमचा. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे काळा आणि शुभ अंक आहे 8. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशींसाठी आजचा दिवस तुमच्यासाठी हा एकदम इनोव्हेशनचा फायदा होऊ शकतो.
नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्.
तुम्हाला गुंतवणुकीचा लाभ पण होईल आणि तुमच्या प्रेमामध्ये संवाद महत्वाचा आहे. प्रेम आहे तर तुमचं जे पण आहे घर असेल किंवा बाहेरचं जे पण असेल तर तुमचा संवाद महत्वाचा आहे. तर आरोग्यामध्ये तुम्हाला ताजेतवाने वाटेल. तुमच्यासाठी स्वामींचा संदेश आहे. स्वामी म्हणतात, नवीन कल्पना तुझा मार्ग बदलू शकतो.
नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्.
तुला नवीन कल्पना कराव्या लागतील. जर तू नवीन कल्पनांमध्ये गेला तर तुझा मार्ग नक्कीच बदलेल, तर तू बदलू शकतो. आज तुझ्यासाठी हा दिवस खूप शुभ आहे आजचा दिवस. आणि तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे आकाशी आणि शुभ अंक आहे 2. पुढची रास म्हणजेच मीन रास. मीन राशी हा सर्वात बारावी रास आहे मीन रास.
नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्.
मीन राशींसाठी पहिलं बघूया का स्वामींचा संदेश काय आहे ते. आपण स्वामींचा संदेश नंतर बघूया, पहिलं बघूया तुमच्यासाठी आजचा दिवस कसा राहील मीन राशींच्या लोकांसाठी. तर मीन राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा तुमचे जे पण काम अडकलेले आहेत ते काम सगळे आज तुमच्यासाठी तुमचे सुटणार आहेत.
नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्.
तुम्ही त्यातून तुम्हाला फायदा भेटणार आहे आणि तुम्हाला पैशाचा लाभ सुद्धा होणार आहे आज. आणि तुम्हाला जोडीदारांकडून तुम्हाला जास्त प्रेम मिळू शकते. पण तुम्हाला जर आरोग्यामध्ये आहे तर मानसिक शांती भेटेल, आरोग्य हे ऊर्जायुक्त राहील, सकारात्मक असाल तुम्ही आणि माइंड पण तुमचं एकदम पॉझिटिव्ह राहील आजच्या दिवशी.
नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्.
तर तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे, तुम्ही निळा पण आहे आणि पांढरा पण आहे. तुमच्यासाठी दोन शुभ रंग आहे आज, एक निळा आहे आणि एक पांढरा आहे आणि शुभ अंक आहे 7. आणि स्वामींचा संदेश तुमच्यासाठी काय असेल तर स्वामी काय म्हणतात? स्वामी म्हणतात, मनातील शंका काढून टाक, नशीब तुझ्या बाजूला आहे.
नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्.
तर हा संदेश तुमच्या मीन राशींच्या लोकांसाठी आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये मेष रास ते मीन रास अशा 12 राशींचं राशी भविष्य बघितलेलं आहे. तर 12 राशी भविष्यांमध्ये तुमचा स्वामींचा संदेश असेल, तुमचं करिअर बद्दल असेल आणि तुमचा आजचा दिवस कसा असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितलेला आहे.
नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्.
तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ बघा आणि तुमचे रास काय आहे आणि तुमच्या राशीसमोर आजचा दिवस कसा जाईल हा व्हिडिओमध्ये बघा, नक्कीच तुम्हाला कळेल. आणि कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही कमेंटमध्ये सांगा. लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
नीला.